नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD न्यूज चॅनल. सुभेदार रामजी आंबेडकर वाचनालय कार्यकारी संस्था नवी सांगवी पुणे यांच्या वतीने भगवान गौतम बुद्ध जयंती साजरी. सुभेदार रामजी आंबेडकर वाचनालय कार्यकारी संस्था नवी सांगवी पुणे यांच्या वतीने भगवान गौतम बुद्ध जयंती विविध कार्यक्रम घेऊन साजरी करण्यात आली. तसेच यावेळी सम्राट अशोक, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महामानवांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी वृक्षमित्र अरुण पवार, सर्पमित्र विनायक बडदे, यशोधरा नितनवरे, संतराम निकाळजे, विजय चौधरी, शिवानंद तालिकोटी आदींचा भारतीय संविधानाची उद्देशिका देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी प्रकाश खुडे, महेंद्र कदम, ॲडव्होकेट वसंत जाधव, गौतम डोळस, सुरेंद्र जाधव, निखिल चव्हाण, गजानन कांबळे, मानसिंग कांबळे, उज्ज्वला जाधव, भारती भालेराव, विजया सोंडे, इंदुमती पवार, सुरेखा कनवाळू, उषा शिंदे, शोभा सावंत, मीरा शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मगन सावंत, दिलीप शेलार, हनुमंत सोनवणे, सुनील जावळे, सिद्धार्थ मराडे, गुलाब गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. यावेळी प्राध्यापक महादेव रोकडे यांनी भगवान गौतम बुद्धांवर कविता सादर करून उपस्थितांची दाद मिळविली. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.